मी प्रथम पहिले मी माझ्या संस्थेची ओळख करून देतो. आमची श्री गजानन लीला चॅरिटेबल ट्रस्ट ही गेल्या 26 वर्षापासून सेवा भाऊ प्रवृत्तीने कार्य करत आहे आणि आनंद म्हणजे असा आहे की मीही त्या संस्थेचा एक लाभार्थी आहे. 2011 बॅचला मी त्या संस्थेच्या माध्यमातून स्कॉलरशिप घेतली होती आणि आज त्या संस्थेचं ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून मी संस्थेचं काम पाहतोय. आणि विशेष म्हणजे संस्था वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कार्य करते, जसं की आमचे जे संस्थापक आहेत ते रिटायर ACP officer आहेत आणि ते एअरफोर्समध्ये कमांडोही राहिलेले आहेत 15 वर्ष. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था काम करायला सुरुवात केली 1998 पासून आणि आज पाहता पाहता त्याचं एक वटवृक्ष तयार झालं आणि त्या सानिध्यामध्ये म्हणजे संस्था बालकांसाठी, बाल हक्कांसाठी, शिक्षणासाठी, आरोग्य, पर्यावरण आणि महिलांच्या स्त्री सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम संस्था राबवते. त्याचाच एक घटक म्हणून आज मॅडम इथे उपस्थित जरी असल्या त्या त्यांनी सांगितलं, त्यांची आणि माझी पहिली भेट आहे ही, परंतु त्या ज्या क्षेत्रात ज्या विभागात कार्य करतायत त्या अनुषंगाने त्या आमच्या पालकच आहेत एक प्रकारे. आणि मी ज्या उल्लेख मॅडमनी केला त्या बालगृहाचा, म्हणजे मीही एक अनाथ आश्रमातूनच शिकून आलेलो आहे, त्याच विभागातून आमची प्रगती पुढे हे झाली जडणघडण आणि त्यासाठी मॅडम इथे स्वतः उपस्थित राहिला तो आम्हाला खूप आनंद आहे की त्या विभागातले एक व्यक्ती, एक वरिष्ठ आमचे गुरुजन म्हणायला हरकत नाही की ते आम्हाला इथे उपस्थित झाल्या. त्यामुळे आमच्या संस्थेच्या वतीने मी त्यांचे निश्चितपणे मॅडम स्वागत करतो. आणि संस्थेचा जो उपक्रम आहे सर, आपण सांगितल्याप्रमाणे की हे एक जसं बाबूलाल सरांनी सांगितलं, ही एक कनेक्टिव्हिटी असते, एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. या कार्यामध्ये जेव्हा अनेक हात एकत्र येतात त्यावेळेस हे अशा प्रकारचं म्हणजे विस्तारित कार्य असं घडत असतं. आणि त्याचाच एक परिचय म्हणजे की आमचं श्री गजानन लीला चॅरिटेबल ट्रस्ट ही चॅरिटेबल ट्रस्ट आहे. ही जसं तुम्ही कार्य करता त्याच पद्धतीने आम्ही Donation काम करतो. आमचं सध्या 18 वर्षावरील, जसं मॅडमनी सांगितलं की 18 वर्षाखालील मुलं ही बालगृहात असतात आणि ती मुलं जेव्हा बाहेर पडतात तेव्हा त्यांचं शेल्टर काही ऑप्शन नसतो, करिअरच्या दृष्टीने सपोर्ट नसतो. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जेमतेम 10वी किंवा 12वी हे एज असतं किंवा ते एज्युकेशन त्यावेळेस चालू असतं आणि त्या एजमध्ये जेव्हा मुलं बाहेर निघतात किंवा मुली बाहेर निघतात त्यावेळेस त्यांना काही ऑप्शन नसतो समाजामध्ये की पूर्ण त्यांच्यासाठी ते नवीन स्टार्टअप असतो, कारण लहानपणापासून त्या बालगृहात राहिलेलं असतं, ते चार भिंतींच्या आतमधलं वातावरण असतं आणि अचानक आपण पूर्ण इंडिपेंडंट होतो किंवा पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी आपली वैयक्तिक असते, त्यावेळेस ते खूप चॅलेंजिंग रोल असतो. मुलांसाठी ते फेस करणं खूप कठीण जातं आणि त्यासाठी आमची संस्था म्हणजे 2018 पासून आम्ही मॅडमला ही कल्पना असेल की कुठली संस्था रेसिडेन्शियल 18+ प्रोजेक्ट राबवत नाही. स्कॉलरशिपच्या माध्यमातून किंवा फक्त आर्थिक मदत करून बऱ्याचशा संस्था कार्य करतात, परंतु रेसिडेन्शियल कोणीच चालवत नव्हतं. परंतु आम्ही त्याच्यातून गेल्यामुळे आमचं एक ध्येय होतं की माझं उद्दिष्ट होतं की मुलांना एक प्लॅटफॉर्म मिळणं गरजेचं आहे. तो प्लॅटफॉर्म आमच्या संस्थेच्या माध्यमातून 2017 मध्ये आम्ही मुलांसाठी आफ्टर केअर सेंटर स्टार्ट केलं ठाणे जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही 19 मध्ये मुलींसाठी आफ्टर केअर सेंटर स्टार्ट केलं आणि आज जवळपास आमच्या सेंटरमधून या प्रोजेक्टच्या माध्यमातून 18+ उड्डाण या प्रोजेक्टचं नाव आहे आमच्या आणि त्याच्यातून जवळपास 52 विद्यार्थी पासआउट झाले. आता परवा 6 तारखेच्याच रिझल्टमध्ये CAच्या आमचा एक विद्यार्थी CA झालेला आहे. आणि आता हे जे मुलं तुम्ही आता पाहताय, जसं की प्रतीक असेल, पृथ्वी असेल, आरती आणि इकडे भक्ती आणि करुणा, हे आमचे माजी विद्यार्थी आणि हे आमचे विद्यार्थी आता ह्या दोघी माजी विद्यार्थी आणि हे 5 जण आमचे विद्यार्थी आहेत सध्या. ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शिक्षण आमच्या सेंटरमधून घेत आहेत आणि त्यांना संस्था काम काय करते किंवा संस्थेचं उद्दिष्ट आणि संस्था जेव्हा काम करते त्यावेळी सेवा विद्यार्थ्यांचं त्याच्यामध्ये काय इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, समाजाशी निगडीत आपण कसं एकरूप झालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रॅक्टिकली म्हणून हा project Shiksha जो आम्ही राबवतो त्याच्यामध्ये ह्या मुलांना सक्रिय सहभाग घ्यायला आम्ही सांगत असतो की त्यांना या परिस्थितीची जाणीव, जिम्मेदारी आणि समाजाप्रती जे आपलं कर्तव्य त्याची समज त्यांना यावी, यासाठी आमचा हा उपक्रम असतो. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आज आम्ही आपल्या शाळेमध्ये आलो. आमचे कुलदीप दादा हे माझे दादाच आहेत, ते जरी आमच्या संस्थेचे कर्मचारी असले तरी देखील ते माझे सिनियर आहेत, कारण जेव्हा मी आश्रमात होतो तेव्हा ते आम्हाला शिकवायला येत होते आणि आज ते माझ्या सोबत आहेत, मी त्यांच्या सोबत काम करतो, याचाही मला खूप आनंद वाटतो. आणि त्यांचा या भागामध्ये, कारण मी 2014 पासून या क्षेत्रात काम करतोय आणि त्याचे म्हणजे दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बऱ्याचशा या विभागातील शाळा कव्हर केलेल्या होत्या. डिजिटल करण्यामागे दादांचं बरंचसं आमचं आर्यन ग्रुपच्या माध्यमातून सहकार्य असायचं आणि त्याच बेसिसवरती आम्ही हा project Shiksha याला एक आम्ही चालना दिली. जसं तुम्ही म्हणालात की तो आनंद आम्ही पाहिलेला आहे, बघितलेला आहे की जेव्हा कोणीतरी येऊन आपल्याला काहीतरी देतं आणि त्याची जी ती आनंद असतो तो फार निराळा असतो आणि तो यांना निश्चितपणे मिळेल आणि त्याचा लाभ ती मुलं घेतील आणि आपल्यासारखे सर्व जर गुरुजन वर्ग तिथे असतील तर निश्चितपणे त्या मुलांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मीही नेहमी बोलतो की ही म्हणजे ही रानटी झाडे आहेत, यांना पाणी, खत, बीट काय टाकायची गरज नाही. यांचं हे वातावरणच हे त्यांचं पोषक करतं आणि तीच पुढे उद्याचं समाजाचे आधारस्तंभ बनतात. आणि त्यामुळे या कार्यामध्ये आमचा हा एक खारीचा वाटा आमचा आहे. आणि त्याच्यात आपल्यासारखे जे शिक्षक, वरिष्ठ शिक्षक आणि हे जे पाहून मला खरंच खूप अतिशय आनंद झाला, कारण आम्ही काही काही शाळांना व्हिजिट केली तिथे अजून लाईट पण पोचलेली नाही याच विभागातले. आणि काही ठिकाणी तर शिक्षक उत्सुक आहेत परंतु तिथे मदत पोचूच शकत नाही. पण अशा स्थितीमध्ये सरांचं जे कार्य आहे आणि सरांनी जे हे नवीन डिजिटल युगाशी जिथे कनेक्ट झाले याच्यातूनच फार मला आनंद होतो. आणि सर हे कार्य असंच पुढे चालू राहावं आणि याच्यात आमच्याकडून जे काही सहकार्य करण्यायोग्य असेल तर आम्ही डेफिनेटली ते करू. आणि कुठल्याही प्रसंगाचे, जसं तुम्ही मगाशी त्या मुलीचं उदाहरण दिलं, असे जर कुठलेही स्टुडंट असतील की ज्यांना पालक नाहीत किंवा त्यांना गरज आहे तर त्यांचा निश्चितपणे तुम्ही आम्हाला डेटा द्यावा, आम्ही त्यांना 100% मदत निश्चितपणे करू आणि हे कार्य असंच पुढे चालत राहू यासाठी मी शुभेच्छा देतो आणि मी रजा घेतो. धन्यवाद.